जोरदार त्यांना आपण प्रोत्साहन देऊया.
संघर्षाचा पहिला थर दणकट.
संघर्ष ग्रुप.
प्रचंड संख्या असलेला हा ग्रुप अतिशय सुरेखपणे पहिला थर लागलेला आहे.
सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. सर्वांच्या मोबाईलचे कॅमेरे ऑन झालेले आहेत. तब्बल 3 लाखाची मानाची दहीहंडी कोण फोडणार?
दुसरा थर झालेला आहे पूर्ण, तोही दणकट आहे. तिसऱ्या थराची तयारी झालेली आहे. सपोर्ट सिस्टीम अतिशय सुंदर लावतायत.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न.
अर्थातच आताचा हा खेळ ट्रिपल एक्क्याचा आहे. चिप चारही थर सुंदर रचलेले आहेत.
जोरदार त्यांना आपण प्रोत्साहन देऊया.
पाचवा थर, सहावा थर आणि सातव्या थरावरचा गोविंदा.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न.
उत्कंठा रोखून धरायला लागणारा क्षण.
संघर्ष ग्रुप अत्यंत सुंदर असा हा प्रयत्न.
आणि अगदी बोटाच्या अंतरावर.
मानाची.